Audio Jungle.
तू विशेष.
काय होता 300 रुपये?
हा,
300 रुपये दे आणि तो नळ घेऊन जा बोलतात लावायला.
मग तुझी काय इच्छा?
पुढे लावायचा,
चार आहे.
पुढे लावायचा.
ए
हाकल रे तिला, हाकल ती घरामध्ये हे करते. हॅलो एव्हरीवन, कशा आहात? I hope मजेत असाल. तर आमच्या घरी बरा <laughs> आमचे
ए भाई थांब मला. ए गुप्ता कैसे करते रे?
हे असे माणसं समोर बसले का हसायला द्यायचं, बोबडी वळते. आमच्या घरी बघा काय चाललंय.
क्या करने का, क्या बोलता है
कारागीर घरचाच असल्यामुळे बघा घरचे म्हणजे ऍक्च्युली मटका जो आहे घरचा, ए गप ना, ए गप गाढवा, अरे मटका आहे तो खराब झालेला आहे, त्याची रिपेअरिंग चालू आहे, तुम्हाला दाखवते मी.
ये? क्या ऐसे लेके ये फिर
आणि याचं बघा मध्येच काय चालू आहे.
हो गया चालू. गर्लफ्रेंडचा फोन आलाय.
सगळं ठेवायचं, मला लागतं ते सगळं,
माहिती मला.
सगळं ठेवायचं.
काय नाम क्या है इसका पर? हे बघ, त्याला सांग
मी व्हाईट सिमेंट
इकडे मी काम
ना.
घेऊन आलो बघ.
करून आले. आ
व्हाईट सिमेंट घेऊन येतो त्याला लावायला.
व्हाईट सिमेंट त्याच्यात होतं ना, ते काय ते,
तू अशाच ते काय रात्री लावलेलं आतापर्यंत तुझ्यासाठी राहणार आहे का ते?
अरे ते गोल्ड याच्यामध्ये होतं ना वाटीत.
ते कडक नाही होत का?
मला काय माहिती व्हाईट सिमेंटचं काय होतं, कडक ना होत का. इकडे बघा तुम्हाला दाखवते मी कारागीर काय चालू आहे. मटका आहे,
तेच बोलले ना, मला बोलले ना, तुला काय प्रॉब्लेम होतोय?
हा गळत होता. हा आधी हा असाच नळ होता, पण तो मुलांनी माझ्या ते असं पाणी हे करून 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 ए एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी भाई, ब्लॉग चालू भाई, बाहर जाके भाई, बाहर बाहर जाके निकलो, गेट लॉस.
काय बोलली? मला बोलली ना. हा मग तेच ना, मग मला बोलून ना, मग तुला काय होतंय का? काय? हा मग बघ ना, अगं फेमस झाले.
तर हा जो होता मटका त्याचं असंच नळ, म्हणजे हा तिसरा नळ आहे, आधी पण होता तो पण त्यांनीच खराब केलेला, आता होता त्यांनी पण खराब केला. मग काल जो होता त्यांनी तो स्टीलचा आणलेला, मग तो स्टीलचा नळ म्हणजे पाणी खूप कमी येत होतं एकदम स्लोमध्ये. मग त्यांनी आज परत हा घेऊन आले, ते बोलले की ठीक आहे तो चेंज करतो, आणि तो नळ त्यांनी नवीनच आणलेला. तर ते आता जॉईन करताय, तिथे त्यांनी ऑलरेडी मोठं होल पाडले, पण त्यांनी तो लावला आहे, तो लिकेज होईल म्हणून ते व्हाईट सिमेंट आणायला गेलेत.
आता गेलेत व्हाईट सिमेंट आणायला. परत हा मटका परत रात्रभर असा ठेवावा लागेल व्हाईट सिमेंट लावून, आणि मग उद्या पाणी भरावं लागेल याच्यामध्ये. ह्याच्यावरती ठेवतो आम्ही. आणि हा सिलेंडर जो आहे ना हा खाली आहे. मला बरेच जणांनी विचारलं की तुम्ही सिलेंडरवरती मटका का ठेवता, तर तो सिलेंडर <clears throat> खाली असतो, तर त्याच्यामुळं त्याच्यावरती मी ते म्हणजे एक्स्ट्रा आहे, त्याच्यामुळं मी हे ठेवते त्याच्या हे एक्स्ट्रा आहे म्हणून त्याच्यावरती मटका ठेवते. मटक्यावरती मग ते अजून तांब्याचा जो भांडा आहे हा वाला तो ठेवते. तर मग आता बघा माझे मिस्टर, असं असतं घरचे प्लंबर आणि इलेक्ट्रिशियन असलं ना असं काम असतं, म्हणजे रात्रीचे 12 वाजो 1 वाजो माणूस म्हणजे कधीही काम करू शकतो. ते इलेक्ट्रिशियन प्लंबर आहेत. मला बऱ्याच जणांनी विचारलं की तुमचे मिस्टर काय काम करतात, तर ते लाईटीचं पण काम करतात आणि प्लंबिंगचं पण काम करतात. आणि गणपती डेकोरेशन वगैरे असेल, आता गणपती बसणार आहे ते डेकोरेशनचंही काम करतात. तर ऑलराऊंडर आहेत, गाडी पण चालवतात, सगळं काम येतात. तर मग आता चाललंय, तर ते गेलेत घ्यायला त्यांच्या मम्मीकडे व्हाईट सिमेंट. तर बघूया आता. ठेवलं का?
लावलं TNW.
ठेवलं का?
BMW
झाला TNW आहे.
आ? काळा काय बोललास त्याला? काय बोलला त्याला?
काय नाही बोललो मी, माझं माझं बोललो.
काय बोलला तू? काय बोलला रे? तुला मी काल हे झुलपे कापायला लावलेले,
पैसे द्या काम करायला.
हे झुलपे कापायला. अरे
फुकट नाही आहेत पैसे.
पैसे द्या ह्याला, ते ठेवून जा सगळं,
त्याला पैसे लागतात. दे ना.
शानपणा करू नको ले. हे पेपर देऊन आलेत, पेपर मध्ये काय लिहिलं विचार त्याला, काय लिहिलं त्यांनी.
काय लिहिलं?
ते थार बघत बसलाय तो.
काय लिहिलं? हा,
मला
काय तरी लिहिलंय त्याने.
काय लिहिलंय विचारलं तू त्याला?
हा, काय तरी लिहिलंय बोलतो.
काय
TNW लाव.
उद्या त्याचा पेपर आहे, तर तो बघ काय लिहितो बघतोय बघ. हे बघ, हे काय बघत बसला. हा तर हे बघा, बघू शकता तुम्ही, कचरा टाकताय का? कचरा टाकताय. मला वाटलं व्हाईट सिमेंट आहे, घेऊन आले व्हाईट सिमेंट. काय काय पसारा काढलाय तुम्ही किचनवरती बघा कसा काढलाय. आणि हो, ही मी नवीन मांडणी घेतली, 2 दिवस झाले, तुम्हाला दाखवायचीच राहिली. ते मसाल्याचे डबे वगैरे खाली राहत होते, म्हणजे ॲक्च्युली माझ्याकडे सिंगल डब्बा होता, पण त्या सिंगल डब्यामध्ये सगळे मसाले असे एकत्र पडायचे ना, त्याच्यामुळे मग मी ही मांडणी घेतली. आता रिसेंटली 2-3 दिवसच झाले, म्हणजे रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी. खूप आवडते मला ही मांडणी.
बघा घरचा कारागीर बघा, असलं की अशी कामं असतात. व्हाईट सिमेंट आणलं की ब्लॅक सिमेंट आणलं?
काळं सिमेंट आहे.
ओके, काळा सिमेंट आणलं. व्हाईट सिमेंट लावणार होते ना तुम्ही? हा,
हा, काल व्हाईट लावला, आज काळं लावायचं.
व्हाईट सिमेंट लावणार होते ना? हे असं का? असं का
नळ आता स्टीलचा होता काल, आज प्लास्टिकचा आहे.
म्हणून?
मग काल स्टीलचा होता तो महाग होता, तर मग व्हाईट सिमेंट. आज प्लास्टिकचा स्वस्त आहे तर काळा सिमेंट.
ओके, तुम्ही गणपतीचं डेकोरेशन वगैरे पण करता ना? मागे दिवाळीत केलं होतं तुम्ही सांगितलं. आता सॉरी, दिवाळीत झाले, <laughs> गणपतीत गेले होते ना 2-3 वेळा डेकोरेशन करायला. तेच माझ्या सबस्क्रायबर लोकांना सांगत होती की तुम्ही गणपतीचं पण डेकोरेशन करता. कोणाची ऑर्डर असेल तर देऊ शकता माझ्या मिस्टरांना. सिमेंट मिक्स करणं झालंय बघा कसे लावते. हा फायदा असतो घराचा प्लंबर आणि इलेक्ट्रिशियन असल्यावर. बघितलं, रात्रीचे वाजलेत 12, काम बघा काय चालू आहे, प्रॉपर काम एकदम. नीट काम करा का, लोक नाव ठेवतील नाही तर म्हणतील अरे या माणसाला एवढं बी जमत नाही का सिमेंट लावायचं काम. झालंय लावून, आमचा माठ आता रेडी झालाय सिमेंट लावून. रात्रभर त्याला आता असं सुकवायचं. आधी व्हाईट सिमेंट लावलं ते कसं दिसतंय खाली, मस्त कलरचा माठ होता. आता जास्त
अरे त्याच्यावरती कलर पेंट आहे, तो मारायचा, वॉटर कलर मारायचा.
कुठला कलर पेंट, कोणता वॉटर कलर?
आपल्याकडे आहे ना पेंट, तो मारून टाकायचा ब्राऊन.
ड्रॉइंगचा,
ड्रॉइंगचा पण चाल,
ड्रॉइंगवाला मग घासल्यावर निघणार नाही का?
असा पण तर कलर निघतोच आहे ना.
हा ड्रॉइंगचा कलर थोडी असतो, पण हा ड्रॉइंगचा कलर नसतो ना.
अरे बाबा, वॉटर कलर तो मारला का होऊन जातो.
ड्रॉइंगचा कलर कोणता? तो पेंटवाला बोलताय का?
होऊन जाणार तो, त्याचं काय नाही टेन्शन.
पेंटवाला झालंय सिमेंट लावून व्यवस्थित लावलं का? हे बघा आता काय करायचं, त्याच्यावर व्हाईट सिमेंट नाही टाकायचं पक्क व्हायला? लाद्यांवर तर लावतं ना व्हाईट सिमेंट,
ते लादी आहे.
मग याला पक्क व्हायला नाही लावायचं?
नाही.
आता याला सुकू दे फॅन.
बघितलं,
आता सुकू दे, फॅन चालू कर. चला.
इथे फॅन चालू करू.
अरे वरती फॅन आहे ना.
ओके, अच्छा हा <laughs> असं सांगा ना मग. बटन दाबा ना मग, आता गेले तर बटन दाबा ना तिथं. काम नकोय काय करायला, नुसता पसारा करून ठेवला. हे कोण आहे का आवरणार? हे हे उचला.
तुला काय उगाच लग्न करून आणलं का? हा.
मला काम करायला आणले का लग्न करून?
मग लग्न कशाला माणूस करतं?
कामधंदा करायला.
बायकोला काय पूजा करायला आणताय?
अरे बापरे, सिरियसली? काय बोलले?
पूजा करायला आणताय का?
तमाम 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 बायकांना प्रश्न तो आता हे बोलणं लागू झालेलं आहे. हे डायरेक्ट बोलले की बायकांना, तुम्हाला लोकांना काय पूजा करायला आता यांना सांगा आपण दिवसभर काय कामं करत असतो
<laughs> काय करताय?
सांगा. काय काय
काय करते? काय करते काय तू?
हसत बसते. आणि काही लोक म्हणतात दिवसभर नाचत बसते, त्याप्रमाणे नाचत बसते. हे काम असे चुटकेश्वर होतात ना, हे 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 सगळे चुटकेश्वर काम होतात.
हा.
तुम्ही करून जाता ना येऊन. आपण काय कामधंदे करत नाहीत, हे सगळे हेच करून जातात. जेवण, कपडे, भांडे, दुसरं काम एक्स्ट्रा काय असेल ते, आपलं करिअर.
पैसे द्या मला.
हे भिकारी येऊन बसले. काय पाहिजे रे तुला? हा, काय पाहिजे तुला? 50 रुपये मिल गए, निकल. निघणार काय सगळे इथं.
हो, उद्या चिल्ली किती वाजता घेऊन येशील? हा,
हिला पण घेऊन जा.
हिला ने, हिला ने, हिला ने.
ए आवा, मी नाही आलेत रे.
तुझ्या माग मागे जाते ती.
ओ दादी, चिल्ली कधी आणशाल संध्याकाळी?
हे घेऊन जा, हे सोबत घेऊन जा.
तिला ने पहिलं, तिला ने,
तिला.
ए चल, तो निघाला तो, तू पण निघ, चल चल
तिला ने दादा.
चल चल चल. तो बघ, तो बघ चाललाय तो, जा.
भिकारी.
अरे जा ना बहिऱ्या.
बैगन बोल, बैगन.
ए बैगन.
बैगन
बैगन.
बैगन.
ए चल पटापट आवरू,
बैगन.
मला हळदीचं दूध, हळदीचं दूध.
सकाळी कामाला जायचंय. हो बाजूला. अरे थांब, अरे खडमे.
ते आवरा पसारा. मी हा बघा सगळा पसारा मी आवरला होता. या माणसाने कसा पसारा करून ठेवला, पूर्ण आवरून वगैरे बसलेली. पर बर बघा.
टाइम बघ किती. अरे घडीच नाही इथं.
हा इथं बघा टाइम बघा किती झालाय.
चल.
बघा टाइम किती झालाय. तुम्हाला काय सांगितलं मी?
काय अरे गरम होते ना ते दूध.
तो बघा फॅन, हा गॅस चालू आणि वरती फॅन चालू करून ठेवलेला.
चालू दिसतो का बंद येतो?
यो चालू आहे का? यो बंद आहे का?
आणि मग काय आहे?
आता बंद केला तुम्ही.
अरे बंद आहे ते बघ.
आत्या बंद काय ना भाऊ.
हा ना. ए चल सम्राट बाजू चल, आपण आवरून घेऊ पटापट पाठ.
आता हा परत पसारा झालेला तो आवरते परत. बघा कसं सामान काढून ठेवले या माणसाने.
ए उठ दादू चल, उठ सम्राट चल पटापट आवर.
तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आजचा? चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका. Thank you.